यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पुण्याची निवडणूक ही लक्षवेधी ठरली होती. त्यात भाजपाकडून murlidhar mohol, काँग्रेसकडून ravindra dhangekar आणि वंचितच्या पाठिंब्यावर vasant more रिंगणात उतरल्यानं येथे मोठी चुरस निर्माण झाली होती. murlidhar mohol यांची महापौर म्हणून कारकीर्द गाजली होती. तर कसब्यात धक्कादायक निकाल नोंदवणाऱ्या आमदार ravindra dhangekar यांचं पुण्यातील राजकारणात वेगळं स्थान निर्माण झालेलं होतं. तर vasant more हेही त्यांच्या डॅशिंग स्वभावामुळे नेहमीच चर्चेत राहिले होते. त्यामुळे या तिन्ही उमेदवारांबाबत पुणेकरांमध्ये उत्सुकता निर्माण झालेली होती. त्यात बड्या नेत्यांच्या प्रचारसभा आणि स्थानिक पातळीवर उमेदवारांनी एकमेकांवर केलेले आरोप प्रत्यारोप यामुळे वातावरण तापलं होतं. मात्र या तापलेल्या वातावरणाचा मतदानावर मात्र फारसा परिणाम होऊ शकला नाही. सुमारे निम्म्या पुणेकरांनी सोमवारी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाकडे पाठ फिरवली. त्यामुळे पुण्यातील मतदानाचा टक्का हा पन्नास पूर्णांक पाच टक्के एवढाच राहिला. नाही म्हणायला दोन हजार एकोणीसच्या एकोणपन्नास पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदानाच्या तुलनेत यावेळी शून्य पूर्णांक त्रेसष्ट टक्के एवढं मतदान वाढलंय. अशा परिस्थितीत या किंचित वाढलेल्या मतदानामध्ये कुणाची गणितं जुळली, कुणाची बिघडली याबाबत आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यामुळेच आता पुण्यामध्ये कोण बाजी मारणार आणि दिल्लीचं तिकीट कोण गाठणार याबाबत मतदानानंतर घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. दोन हजार चौदा पासून पुण्याच्या राजकारणावर भाजपाचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत पुण्यामध्ये अनिल शिरोळे यांनी बाजी मारली होती, तर दोन हजार एकोणीस मध्ये गिरीश बापट हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले होते. दोन हजार सतराची महानगरपालिका निवडणुकीही भाजपाने जिंकली होती, तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुण्यातील सहा पैकी पाच मतदारसंघात भाजपाचे आमदार निवडून आले होते. मात्र दोन हजार तेवीस मध्ये कसबा विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या ravindra dhangekar यांनी सनसनाटी विजय मिळवत भाजपाला धक्का दिला होता. तेव्हापासून पुण्यामधील राजकीय गणित बदलत असल्याची चर्चा सुरू झाली होती. याच पार्श्वभूमीवर येथील निवडणूक रंगली आणि अटीतटीच्या वातावरणात मतदानही झालं. दरम्यान पुण्यामधून मिळत असलेल्या संकेतांनुसार येथे रंगतदार लढतीत भाजपाच्या murlidhar mohol यांनी बाजी मारल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. पुण्यामध्ये झालेल्या मतदानाचा आढावा घेतल्यास काँग्रेसचे उमेदवार ravindra dhangekar यांचा विधानसभा मतदारसंघ असलेल्या कसबा पेठ येथे सर्वाधिक मतदान झाल्याचं संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच्या आकडेवारीतून समोर आलं आहे. तर भाजपाचे विद्यमान आमदार असलेल्या विधानसभा मतदारसंघांपैकी शिवाजीनगरमध्ये सर्वात कमी म्हणजेच अडतीस पूर्णांक त्र्याहत्तर टक्के मतदान झालंय. आता ही आकडेवारी जय पराजयाच्या गणितामध्ये निर्णायक ठरणार आहे. दरम्यान मतदानानंतर समोर येत असलेल्या अंदाजानुसार पुणे लोकसभा मतदारसंघातील वडगाव शेरी विधानसभा क्षेत्रात अटीतटीची लढत झाली आहे. येथील विद्यमान आमदार सुनील टिंगरे ajit pawar गटात आहेत, तसेच भाजपाचीही येथे बऱ्यापैकी ताकद आहे. तरी या मतदारसंघात भाजपाच्या murlidhar mohol यांना किंचित आघाडी मिळाली आहे. मात्र ravindra dhangekar यांनीही चांगली लढत दिली आहे. त्यामुळे येथे दोन्ही उमेदवारांमधील मतांमध्ये फार मोठं अंतर असण्याची शक्यता नाहीये. तर vasant more हे तिसऱ्या क्रमांकाची मतं घेण्यात यशस्वी ठरले आहेत. पुण्यातील दुसरा विधानसभा मतदारसंघ असलेल्या शिवाजीनगर येथे भाजपा आणि काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये अटीतटीची लढत झाली आहे.
या मतदारसंघातील विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे हे भाजपाचे आमदार आहेत, पण येथे काँग्रेसची ताकदही बऱ्यापैकी आहे. मात्र येथे झालेल्या कमी मतदानामुळे सर्वच उमेदवारांचं टेन्शन वाढलेलं आहे. या मतदारसंघातील एकंदरीत समीकरण पाहता रवींद्र धंगेकर यांना किंचित आघाडी मिळाली असण्याची शक्यता आहे, पण येथेही दोन्ही उमेदवारांमध्ये फारसं अंतर राहण्याची शक्यता ही कमी आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातील निकालावर मोठ्या प्रमाणात परिणाम करणारा मतदारसंघ म्हणजे कोथरूड. कोथरूड हा भाजपाचा पुण्यातील बालेकिल्ला असून येथे कायमच भाजपाचं वर्चस्व राहिलेलं आहे. चंद्रकांत पाटील हे येथील विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत येथे भाजपाला तब्बल एक लाख सहा हजार मतांची आघाडी मिळाली होती. यावेळी कोथरूडमधून भाजपाला लक्षणीय आघाडी मिळाली आहे. मात्र यावेळी अटीतटीची लढत असल्यानं दोन हजार एकोणीस प्रमाणे लाखभर मतांची आघाडी भाजपाला मिळण्याची शक्यता कमी आहे. कोथरूडमधून रवींद्र धंगेकर यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आहेत, तर vasant more यांनाही येथून लक्षणीय असं मतदान झाल्याचे संकेत मिळत आहेत. लोकसभेतील एकूण मतदानाचा अंदाज घेतला असता कोथरूडमधील आघाडी जय पराजयाच्या गणितात निर्णायक ठरेल असं दिसत आहे. पुणे लोकसभा क्षेत्रातील चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे पर्वती. पर्वती हा सुद्धा भाजपाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. भाजपाच्या माधुरी मिसाळ या येथील विद्यमान आमदार आहेत. पर्वतीमधून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला मोठी आघाडी मिळाली होती. यावेळी येथील चित्र बदललेलं नाही, मात्र यावेळी पर्वतीमधून भाजपाला मिळणाऱ्या मताधिक्यात काहीशी घट झाली. तरीही murlidhar mohol यांना पर्वतीमधून चांगली आघाडी मिळाली असण्याची दाट शक्यता आहे. येथे ravindra dhangekar हे सुद्धा मतदारांना आपल्याकडे खेचण्यात यशस्वी ठरले आहेत, तर vasant more यांनीही काही प्रमाणात मतं मिळवली असल्याचं बोललं जात आहे. पुण्यातील पाचवा मतदारसंघ असलेल्या पुणे कंटोन्मेंटमध्ये काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यासाठी अनुकूल वातावरण असल्याचं बोललं जात होतं. त्याचंच प्रतिबिंब मतदानामध्ये उमटलंय. त्यामुळे येथून रवींद्र धंगेकर हे आघाडीवर राहतील असे संकेत मिळत आहेत. मात्र एकंदरीत परिस्थिती आणि भाजपाची ताकद पाहता ही आघाडी फार मोठी असण्याची शक्यता कमी आहे. काँग्रेससाठी यावेळी अनुकूल ठरू शकतो असा आणखीन एक भाग म्हणजे कसबा लोकसभा मतदारसंघ. भाजपाचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ काँग्रेसने दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत जिंकून घेतला होता. कसब्यामध्ये पुणे लोकसभा मतदारसंघातील इतर भागांपेक्षा सर्वाधिक मतदान झालंय, ही बाब देखील उल्लेखनीय आहे. तसेच हे अधिकचं मतदान कोणाच्या फायद्याचं असेल याबाबतचे अंदाज वर्तवले जात आहेत. दरम्यान कसबा पेठ मतदारसंघातूनही रवींद्र धंगेकर यांना चांगली आघाडी मिळाली असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूणच पुणे लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा क्षेत्रांपैकी दोन मतदारसंघात रवींद्र धंगेकर यांना आघाडी मिळू शकते, तर दोन मतदारसंघात murlidhar mohol यांनी मोठ्या मताधिक्यासह मुसंडी मारल्याचे संकेत मिळत आहेत. उर्वरित दोन मतदारसंघात अटीतटीची लढाई आहे. त्यात वंचितकडून उभ्या असलेल्या vasant more यांनीही तिसऱ्या क्रमांकावर राहताना बऱ्यापैकी मतं खेचली आहेत.
vasant more यांना वंचितचा पाठिंबा असल्यानं बहुजन समाजातील ही मतं काँग्रेसला धक्का देणारी ठरू शकतात. तसेच vasant more यांनी घेतलेल्या मतांचा फटका ravindra dhangekar यांना काही प्रमाणात निश्चितपणे बसला आहे. एकंदरीत सगळी परिस्थिती पाहता पुण्यातील या अटीतटीच्या लढतीत murlidhar mohol यांनी बाजी मारल्याचा अंदाज आहे. आता त्यांचं मताधिक्य किती असेल याबाबत उत्सुकता असेल. मात्र कसब्यात धक्कादायक निकाल नोंदवणाऱ्या ravindra dhangekar यांना पुण्यातील काही भागातून एकतर्फी आघाडी मिळाल्यास येथील चित्र बदलू शकतं. आता पुण्यातील या अटीतटीच्या तिरंगी लढतीत नेमकं कोण बाजी मारेल याबाबत मात्र तुमचा अंदाज काय हे आम्हाला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.